आजूबाजूला जात असताना जर शेजारी आग लागलेली आहे हे हजारो लोकांनी बघितलं, कुणीही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, अग्निशामक दलाला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, संजीवनी कारखान्याला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही. ही शोकांतिका आहे. समाजाची निसर्गाप्रती असलेली ही दुर्भिक्ता इथे जाणवलेली आहे.
कोपरगावमध्ये वटवृक्षांना आगीचा तडाखा, वृक्षप्रेमींमध्ये नाराजी. कोपरगाव येथे श्री साईबाबा तपोभूमी ते औद्योगिक वसाहत रेल्वे स्टेशन रस्त्यालगत दुतर्फा साईसेवा भक्त मंडळाच्या सदस्यांनी, वृक्षप्रेमींनी सुमारे 300 वटवृक्ष लावलेले असून त्याचे संगोपन देखील आजपर्यंत करत आहे. मात्र आज 26 मार्च 2025 रोजी स्टेशन रोड वळूमाता प्रक्षेत्राच्या भिंतीलगत झाडी आणि काटवनाला अचानक आग लागली. या आगीच्या झळा तिथे असलेल्या झाडांपर्यंत पोहोचल्याने काही वटवृक्ष जळून गेले. आग कशामुळे लागली त्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या घटनेबाबत वृक्षप्रेमी सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून आग लागली असताना लोकांनी ती विझवण्यासाठी पुढाकार घेतला नाही, हीच मोठी शोकांतिका आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांनी प्रशासनाकडे अशा घटनांना आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
कोपरगाव साईफुली ते औद्योगिक वसाहत असे एक रस्त्याच्या दुतर्फा आम्ही साईसेवा भक्त मंडळाच्या वृक्षप्रेमी व्यक्तींनी जनतेच्या पैशाने लोकवर्गणीतनं जवळजवळ 2 ते 2.5 लाख रुपयाची झाडं लावलेली आहेत. दोन्ही बाजूला वटवृक्षांची झाडं लावली आहेत. 6-6 फुटाचे वटवृक्ष आहेत. आज जवळजवळ 3 वर्षाची झाडं होत आलेली आहेत. आज कोणीतरी समाजकंटकाने ह्या झाडांच्या आजूबाजूला जाळ करून दिला आणि जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या आसपास झाडी जळून गेलेली आहेत. जवळजवळ 10 ते 15 झाडं ही मृत पावलेली आहेत. एक झाड लावणं आणि ते झाड संगोपन करणं ह्यासाठी किती कष्ट लागतात हे केवळ झाड लावणाऱ्याला विचारावं आणि पाणी घालणाऱ्याला विचारावं. भर उन्हाळ्यामध्ये आम्ही 5-5 लिटरचे कॅन घेऊन ह्या झाडांना पाणी घालत होतो. साई कॉर्नर ते रेल्वे स्टेशन हा रस्ता वाहता रस्ता आहे. ह्या रस्त्यावरती आजूबाजूला जात असताना जर शेजारी आग लागलेली आहे हे हजारो लोकांनी बघितलं, कुणीही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, अग्निशामक दलाला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही, संजीवनी कारखान्याला इन्फॉर्म करावं असं वाटलं नाही. ही शोकांतिका आहे. समाजाची निसर्गाप्रती असलेली ही दुर्भिक्ता इथे जाणवलेली आहे. मला एका नागरिकाचा फोन आला आणि त्याने सांगितलं की इथे आग लागली. मी आज पुण्यामध्ये आहे. व इथून मी संजीवनी कारखान्याच्या एका माझ्या मित्राला फोन करून सांगितलं की ती आग लागलेली थोडी भिजव म्हणून, आणि त्याने तत्परतेने फायर फायटर पाठवून ती आग विझवली.
अशी तत्परता जर पहिल्या माणसाने बघितल्यानंतर दाखवली गेली असती तर आज जवळजवळ 10 ते 15 झाडं नाही, जवळ 100 झाडं वाचली असती. आम्ही लावलेली 10-15 जळालीत, परंतु संजीवनी कारखान्याने लावलेली झाडं ती देखील जळालेली आहेत. हा नागरिकांचा हलगर्जीपणा किती मोठा असू शकतो याच्यापेक्षा दुसरं मोठं उदाहरण नाही. गेल्या महिन्यामध्ये, गेल्या आठवड्यामध्ये मी एक आंदोलन केलं होतं की ह्याच आमच्या वृक्षांवरती एका महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने नवीन टॉवर लाईन टाकली होती, तिला विरोध केला आणि ती काढायला लावली. म्हणजे जे सातवा वेतन आयोग घेतात ते देखील झाडांबद्दल किती निष्काळजी आहेत ते प्रकरण मला त्या दिवशी जाणवलं. आणि आज ह्या रस्त्याने प्रवास करणारे लोक किती, ते विद्यार्थी असो किंवा कुणी अधिकारी असो किंवा नेते असो, त्यांचं ह्या आगेकडं बघण्याचा दृष्टिकोन इतका वाईट होता की त्यांनी कोणीही इन्फॉर्म करावं असं कोणाला वाटलं नाही. भविष्यामध्ये प्रत्येक नागरिकाने जागृत व्हावं. अशी कुठं आग लागली थोडी जर दिसली तर ताबडतोब विझवली गेली पाहिजे. नुकसान कुणाचंही असो ते झालं नाही पाहिजे, राष्ट्राचं झालंच नाही पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत. धन्यवाद. धन्यवाद.
आगीमुळे पर्यावरणाचा मोठा तोटा झाला असून वृक्ष संवर्धनासाठी घेतलेल्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. प्रशासन या प्रकरणाची चौकशी करून पुढील पावले उचलणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. S 24 मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.